जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. तर आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे उपवासाची, गुळातले रताळं. तर तुम्ही पाहू शकता इथे गूळ घालून मी इथे रताळ्याची ही रेसिपी एकदम भन्नाट आणि तुम्हाला खूपच आवडेल. तर चला पाहूया. रताळे इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. रताळ्यांना माती असते म्हणून आपण 10-15 मिनटं जरी पाण्यात घातले तरी एकदम स्वच्छ निघतात. त्यानंतर मस्त पुसून घ्यायचे आहेत आणि असे काप मी आता करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, जाडे राहिले तरी चालतील, जास्त पातळ नका. तर त्याच्यानंतर आता इथे मी एका कढईमध्ये 2 चमचे तूप घातलेला आहे. तुम्ही तूप जास्त घालू शकता, मी 2 चमचे घातलेला आहे. आता त्याच्यानंतर आपण हे जे काप केलेले आहे रताळ्याचे ते घालून घ्यायचे आहेत. आता मस्त एखादा मिनटं असं परतून घेऊया. बघा, असा परतवताना असा कलर बदलतो. असे परतून घेतल्यानंतर एखादा मिनटं तरी आपण असं तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आता मैत्रिणींनो बघायचा असा कलर थोडा चेंज झाला का इथे मी 2 मिनिट म्हणजे 2-1 मिनटाकरता झाकण ठेवणार आहे. तर हे रताळे आहेत, याला इथं आमच्या गावाकडे साखरू असं म्हणतात आणि शिजायला काही नाही, लगेच शिजतात हे. तर पाहू शकता तुम्ही 2-3 मिनटातच इथे मस्त असे झालेले आहेत शिजून. आता अर्धवट अर्ध शिजलेले आहेत, जास्त शिजवायचे नाही. इथे खोबरं घेतले मी सुक्कं किसून, नंतर इथे काजू घेतलेले आहेत का असे काप करून गूळ घेतले आणि वेलची घेतलेली आहे. तर इथे आपण काजू घालून घेऊया. त्याच्यानंतर इथे खोबऱ्याचा किस, काजू आणि वेलचीची पूड हे सर्व घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे एकदा आपण असं परतून घेऊया. आपले इथे हे जे काप आहेत रताळ्याचे ते शिजलेले आहेत, आता काही गरज नाही. आता आपण गूळ घालून घेऊया. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे, मीडियम ठेवायचा आहे. आता आपण गूळ घालून असं परतून घेऊया. आता थोडं चवीपुरता मी मीठ घातलेलं आहे. गोड पदार्थात थोडंसं मीठ घातले तर छान चव येते म्हणून मीठ घालायचं आहे. आता इथे असं परतून घेतल्यानंतर आपल्याला परत एकदा इथे 2-1 मिनटाकरता झाकण ठेवायचं आहे, कारण आपला आता गूळ आहे तो छानपैकी याच्यात मिक्स होईल म्हणून. तर मी इथे 2 मिनटाकरता झाकण ठेवलेलं होतं आणि गॅस आपल्याला एकदम स्लो करायचा आहे. आता बघा आपल्या इथे रताळ्याचे जी ही रेसिपी आहे गुळातली ती झालेली आहे. तुम्ही याला कापसुद्धा म्हणू शकता रताळ्याचे. तर किती छान झालेली आपली रेसिपी आणि खूपच आवडीने खातीन अशी. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.